आटपाडी तालुक्यातील तीन शिवभोजन केंद्रावरती पुरवठा विभागाची कारवाई, अखेर तिन्ही शिवभोजन बंदचा आदेश.
गोरगरीब गरजू लोकांना पोटभर अन्न मिळावं या उद्देशानं शिवभोजन केंद्र चालू केले होते. आटपाडी तालुक्यात त्या शिवभोजन केंद्रात गोरगरिबांना जेवण न मिळता ते शिवभोजन केंद्र चालकच त्यांचे पोट भरत होते. लोकांना जे लोकांना पोटभर जेवण मिळत नव्हते. ते बाब आमच्या निदर्शनास आल्यास मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रशासनाकडे तक्रार केली.
गोरगरिबांना जेवण मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने तमिळनाडूच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये दहा रुपयेमध्ये शिवभोजन ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत मार्च दोन हजार वीसपासून आटपाडीमध्ये पंच्याहत्तर थाळीची क्षमता असलेले तीन शिवभोजन केंद्रे सुरू करण्यात आली होती. यातील मानसी महिला बचत गट यांच्यामार्फत आटपाडी एस टी आगार उपहारगृह येथे सुरू होते, दुसरे राधिका डायनिंग हॉल येथे, तर तिसरे ग्रामीण रुग्णालयासमोर हॉटेल ओमरत्नमध्ये हे शिवभोजन केंद्र चालवले जात होते. या शिवभोजन केंद्रामध्ये अनेक त्रुटी होत्या. शिवभोजन केंद्राचे फलकसुद्धा लावलेले दिसत नव्हते. सर्व शिवभोजन केंद्रे ही उपहारगृह व हॉटेलमध्ये सुरू असल्याने या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकांचे फोटो काढून शिवभोजन थाळीचे अनुदान मिळवले जात होते. याबाबत यापूर्वीही अनेक वेळा शिवभोजन केंद्रातील अनियमिततेबाबत तक्रारी झाल्या, परंतु या केंद्र संचालकांच्या डोक्यावरती भक्कम राजकीय वरदहस्त असल्याने अधिकारीही कारवाई करण्यास टाळाटाळ करत होते. परंतु यावेळी पुरवठा विभाग व आटपाडीचे तहसीलदार यांनी सर्व दबाव झुगारत नियमानुसार करेक्ट अहवाल बनवला व शिवभोजन केंद्राचा करेक्ट कार्यक्रम झाला.
शिवभोजन केंद्र तपासणी प्रत्येक महिन्याला अ, करण्यात येते. त्या तपासणीमध्ये अनेक त्रुटी आढळून आलेल्या आहेत. वस्तुनिष्ठ अहवाल जिल्हाधिकारी साहेब यांना सादर केला अ, केला. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी आदेश करून सदरचे शिवभोजन केंद्र कायमस्वरूपी बंद करण्यात आले.
केंद्र चालू होतं. त्या शिवभोजन केंद्राच्या पाठीमागे एक मोठं राजकीय वरदहस्त होतं. त्या राजकीय वरदहस्तामुळे बऱ्याच वेळा अगोदर पण तक्रारी झाल्या, पण तेव्हा कोणतीही कारवाई झाली नाही. यावेळी तक्रार करून आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्यामध्ये तहसीलदार आटपाडी यांनी कोणत्याही भूलपाताला बळी न पडता किंवा दबावाला बळी न पडता जे काम त्यांचं आहे ते काम त्यांनी चोख केलं. ते काम त्यांनी चोख केल्यामुळं ह्या शिवभोजन तिन्ही के शिवभोजन केंद्रावर कारवाई होऊन शिवभोजन केंद्र बंद झाले. त्या
पुरवठा विभागाने वारंवार सूचना देऊन सुद्धा शिवभोजन संचालकामध्ये कोणतीही सुधारणा झाली नाही. वारंवार चुका होत असल्याची बाब प्रसारमाध्यमांनी सुद्धा तितकीच प्रभावीपणे समाजासमोर ठेवली आणि त्याचा परिणाम आज आपणास पाहायला मिळत आहे.
जागरूक या समाजात काम करणारे काही जागरूक लोक असतात, त्यामध्ये येणारे प्रिंट मीडिया असेल, पेपर मीडिया असेल, या सर्वांनी या विषयाला वेळोवेळी चांगल्या प्रकारचं लिखाण केलं, त्याचा पाठपुरावा केला. हे सर्व कर केल्यामुळं आज या विषयाला आपल्याला यश आलेलं बघायला मिळतंय. त्यामुळे त्यांचंही या ठिकाणी आपण आभार मानलं पाहिजे.